Ahilyanagarमधील shivsena Thackeray गटाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी यांनी सुशांत म्हस्के यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे. shivsena Thackeray गटाचे Ahilyanagar दक्षिण जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी यांनी हॅलोनगरमधील चळवळीतील कार्यकर्ते तसेच RPI Gavai गटाचे जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीदरम्यान shivsena Thackeray गटाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय परिस्थिती, संभाव्य युती आणि संघटनात्मक बळकटी याबाबत सखोल चर्चा करण्यात आली आहे. राजेंद्र दळवी यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत संघटन मजबूत करण्यावर भर देण्याचं आवाहन केलंय. तर सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी एकत्रित लढण्याची भूमिका यावेळी स्पष्ट करण्यात आली आहे. सुशांत म्हस्के यांनीही या भेटीचं स्वागत करत सामाजिक आणि राजकीय पातळीवर सहकार्य वाढविण्याची तयारी दर्शवली आहे. तर या भेटीमुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता व्यक्त होतीये. Bureau report, news today 24, Ahilyanagar.